नमस्कार, रामकृष्ण हरी. वेळ तुमची, साथ आमची, कमी खर्चाची शेती फायद्याची. HD agriculture treatment या यूट्यूब चॅनलवरती आपलं सरसे स्वागत. सध्या टोमॅटो बाजारभाव वाढल्यामुळे सगळ्या शेतकऱ्यांची तारांबळ उडाली. प्रत्येक शेतकरी आपल्या प्लॉटांवरती जातीनं लक्ष देऊन काम करण्यासाठी प्रयत्नशील आहे. त्या संदर्भामध्ये जे पहिले प्लॉट आटपत, जे पूर्ण तोडे आटपत आले, त्या प्लॉटांची आपल्याला दुरी फोडायची. दुरीच्या माध्यमातून आपल्याला चांगल्या प्रकारे पुढे दुरी फोडून त्याच्यानंतर आपल्याला पुढे उत्पादन कसं कंटिन्यू करता येईल, त्या संदर्भामध्ये आपण माहिती घेणार आहोत. सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपला प्लॉट जर शेवटच्या टप्प्यामध्ये, म्हणजे साधारण 2-3 तोडे राहिले असेल किंवा वरच्या टप्प्यामध्ये जो माल असेल थोड्याफार प्रमाणामध्ये, ह्या प्लॉटांना ही ट्रीटमेंट करा, जेणेकरून दुरी फोडण्यासाठी आपल्याला चांगल्या प्रकारे मदत होणार आहे. त्याच्यानंतर जो मुद्दा येतो आपल्याला का हा जे झाड आहे ते झाड पूर्णपणे आपल्याला करपाविरहित राहणं गरजेचं आहे, जेणेकरून त्या प्लॉटावरती कोणत्याही प्रकारे, खोडावरती कोणत्याही प्रकारे करपा नसेल, हे कंडिशन बघून घ्या. कारण बरेचसे प्लॉट आता या पावसामध्ये 70% 80%पर्यंत प्लॉट खराब झालेले, पूर्ण हा स्टेम असेल किंवा तो पूर्ण खोड असेल ते पूर्ण ब्लॅक पडलेले, म्हणजे तिथं बॅक्टेरियल करप्यानं पूर्ण खराब झालेले ते प्लॉट आहेत. त्या प्लॉटांवरती ट्रीटमेंट करून खर्च वाढवू नका. जे प्लॉट शाबूत आहे, म्हणजे चांगल्या प्रकारे खोड आहे, ते खोड चांगल्या प्रकारे फुटेल त्याच खोडांवरती किंवा त्याच प्लॉटांवरती शक्यतो तुम्ही खर्च करायच्या भानगडीत पडा. ज्या प्लॉटांवरती किमान 50% माल आहे त्या प्लॉटांवरती हे शेड्यूल किंवा ही ट्रीटमेंट वापरू नका, जेणेकरून आहे तो माल खराब होणार नाही आणि तुमचं जे रेग्युलर शेड्यूल चालू असेल तेच शेड्यूल रेग्युलर करून आपले प्लॉट किंवा हाय तो माल चांगल्या मार्केटमध्ये कसं जाईल याची कन्सेप्ट ठेवूनच आपण काम करा. हा सर्वात महत्त्वाचा मुद्दा हा शेतकऱ्यांनी करून घेणं गरजेचं आहे. कारण बाजारभाव वाढल्यामुळे प्रत्येक शेतकऱ्याचा उत्साह वाढला आणि काम करण्याची वृत्ती पण वाढली, पण त्या काम करण्याच्या वृत्तीमध्ये तिथं अतिरेक होऊन तिथं प्लॉट आहे तो माल खराब होण्याचे चान्सेस जास्त आहे. त्याच्यामुळं शक्यतो शांत डोक्याने विचार करून हे पूर्ण ट्रीटमेंट करत चला आणि आहे ते प्लॉट व्यवस्थित सांभाळा. त्याच्यामध्ये अतिघाई पण करू नका आणि एक्स्ट्रा काही करण्याचा प्रयत्न करू नका, जेणेकरून आहे तो माल आपला चांगला शाबूत राहील. आता पहिला मुद्दा आपण दुरी फोडण्यासंदर्भातला आहे. तर जर प्लॉट आपला चांगला असेल, स्टेम चांगला असेल, 20% 30% जर आपला प्लॉट खराब झालेला असेल, म्हणजे तो खोड जर खराब झाले असेल, तिथे ह्या प्लॉटांवरती चांगल्या प्रकारे ट्रीटमेंट करा. कारण बाकीचे खोड चांगले आहेत, बाकीचा प्लॉट पण चांगला आहे, त्याच्याकरता आपल्याला दुरीला खूप चांगला फायदा होणार. त्याच्यासाठी आपण फवारणीच्या माध्यमातून पहिला विचार करू. त्याकरता आपल्याला घ्यायचं आहे कुप्रोफिक्स, हे 200 लिटरला 500 ग्रॅम घेऊन चांगल्या प्रकारे पूर्ण खोड धुवून काढा, पूर्ण शेंड्यापासून तळापर्यंत. त्याच्यामध्ये चांगल्या प्रकारे कीटकनाशक घ्या, जेणेकरून कोणत्या प्रकारचं किडीचं इन्फेक्शन असेल ते पण कंट्रोलमध्ये राहील. त्याच्यामध्ये आपल्याला रोगग्रस्त असलेले जर खोड असेल, पानं असतील, त्याच्यासाठी आपल्याला इन्फेक्शन वाढू नये त्यासाठी स्प्रेनं आपण चांगल्या प्रकारे फवारणी करून घेणं गरजेचे आहे. त्याच्यानंतर दुसरी फवारणी घेत असताना त्याच्यामध्ये कुमान आणि M45, Kuman घ्यायचे 500 मिली, M45 300 gram. त्याच्यामध्ये कीटकनाशक असेल, कराटे असेल किंवा ॲक्टर असेल, ते फवारणी घेऊन त्याच्यामध्ये सिल्वर साबण वापरा, जेणेकरून चांगल्या प्रकारे आपल्याला कव्हरेज मिळण्यासाठी मदत होणार आहे. त्याच्यानंतरची तिसरी फवारणी परत 4 दिवसाच्या अंतरानं परत तिसरी फवारणी करा, जेणेकरून आपलं प्लॉटवरती कीड असेल, बारीक तुडतुड्यांचं प्रमाण टेम्परेचरमध्ये आता बऱ्यापैकी तुडतुड्यांचं आणि पांढऱ्या माशीचं प्रमाण बऱ्याच ठिकाणी दिसून राहिलं. त्याच्यासाठी आपल्याला पेगासस 100 ग्रॅम, त्याच्यामध्ये आपल्याला अँट्रावेल घ्यायचे 500 ग्रॅम आणि 10,000 ppm असलेलं नीम हे घ्यायचं आपल्याला 300 मिली. त्याच्यामध्ये कडू असलेलं नीम वापरू नका, 10,000 ppm असलेलं नीम ते वापरा, जेणेकरून नियंत्रणासाठी आपल्याला चांगल्या प्रकारे फायदा होणार आहे. हे चांगल्या प्रकारे आपल्याला कव्हरेज मिळेल या पद्धतीनं फवारणी करून घेणं गरजेचे आहे. त्याच्यानंतर ह्याच फवारणी करत असताना आपल्याला मुळी डेव्हलप करणं गरजेचे आहे किंवा मुळीचं पण निर्जंतुकीकरण करणं खूप गरजेचं आहे. मुळीमधलं जर असलेलं इन्फेक्शन आहे, बॅक्टेरियल असेल किंवा बुरशीजन्य असेल, ज्या प्रकारेमधलं असेल इन्फेक्शन, ते आपल्याला थांबवण्यासाठी किंवा ते नियंत्रण करण्यासाठी किंवा मुळी चांगल्या प्रकारे डेव्हलप होण्यासाठी आपल्याला तिथं आपल्याला पहिली ड्रिंचिंग करायची आहे 1% बोर्डो मिश्रणाची. 1% बोर्डो मिश्रण हे ड्रिपच्या माध्यमातून आपल्याला या प्लॉटांना आपल्याला पहिले द्यायचं आहे. त्याच्यानंतर बोर्डो मिश्रण दिल्यानंतर साधारण चौथ्या दिवशी आपल्याला पहिला डोस द्यायचा आहे खताचा. त्याच्यामध्ये युरिया द्यायचा आपल्याला एकरी, हे लक्षात घ्या. फक्त ज्या प्लॉटांना फळांची संख्या थोड्या प्रमाणात आहे त्या प्लॉटांसाठी हे अप्लाय करा. हे पुन्हा एकदा सांगतो, जेणेकरून आपला प्लॉट 40, 50, 60% जर माल चांगला असेल त्याच्यावरती अप्लाय करू नका, जेणेकरून आपल्या प्लॉटांना किंवा आपल्या फळाला नुकसान होणार नाही. ही शेतकऱ्यांनी काळजी घ्या. त्याचं आपल्याला त्याच्यामध्ये घ्यायचं आहे आता पुढचा डोस खताचा घ्यायचा आहे का, त्याच्यामध्ये युरिया घ्यायचा आपल्याला 25 किलो, त्याच्यामध्ये झिंक सल्फेट घ्यायचे 5 किलो, मॅग्नेशियम सल्फेट घ्यायचे तिथं 10 किलो. हे आपलं एकरी ड्रिपच्या माध्यमातून आपल्या प्लॉटांना सोडायचं आहे. त्याच्यानंतरचा जो पुढचा डोस तो घेताना आपला मायक्रोरायझा चांगल्या क्वालिटीचा घ्या, जो तुम्ही रेग्युलर वापरत असेल तो घ्या. मायक्रोरायझा आपल्याला द्यायचं एकरी 200 ग्रॅम, त्याच्यासोबत द्यायचं आपल्याला PSB एकरी साधारण जर लिक्विड फॉर्ममध्ये असेल तर 2 लिटर द्यायचे, पावडर फॉर्ममध्ये जर असेल तर 200 ग्रॅमचे. प्रत्येक कंपन्यांच्या पॅकिंगनुसार किंवा त्यांच्या स्टँडर्ड प्रमाणानुसार ते बघून घ्या, पहिले तुम्हाला जे अवेलेबल होईल त्या हिशोबाने त्याचं प्रमाण स्टँडर्ड बघून घ्या. एक जनरल मी माहिती सांगितलं, लिक्विड फॉर्ममध्ये असेल तर 2 लिटर टाका एकरी आणि पावडर फॉर्ममध्ये असेल तर 200 ते 250 ग्रॅम त्यांचं स्टँडर्ड जे प्रमाण असेल त्या प्रमाणामध्ये घेऊन ड्रिपच्या माध्यमातून हे तिसरं ॲप्लिकेशन आपल्याला ड्रिपच्या माध्यमातून करायचं आहे. त्याच्यानंतरचा पुढचा जो डोस येईल, पहिलं हे ॲप्लिकेशन झाल्यानंतर परत चौथ्या दिवशी आपल्याला पुढचा डोस द्यायचा आहे, 1846 द्यायचे 50 किलो आणि त्याच्यासोबत आपल्याला द्यायचे गूळ 5 किलो आणि 0050 द्यायचे 5 किलो. हे एकरी आपल्याला ड्रिपच्या माध्यमातून द्यायचं आहे. 1846ची निवळी करून घ्या, निवळी चांगल्या प्रकारे 1 ते 2 दिवस भिजू द्या. त्याच्यानंतर आपण हे ड्रिपच्या माध्यमातून हे ॲप्लिकेशन करायचं आहे. ह्या पद्धतीनं जर चांगल्या प्रकारे काम केलं, त्याच्यामध्ये स्प्रे पण व्यवस्थित ठेवा, ते पण सांभाळा, कारण आता सकाळी 8 ते 9 वाजेपर्यंत दव असतं, पानं ओली असतात, त्याच्यामध्ये करप्याचे चान्सेस जास्त असतात. त्याकरता आपल्याला बुरशीनाशक किंवा कीटकनाशकाची फवारणी घेताना व्यवस्थित काळजीपूर्वक घ्या. चांगल्या प्रकारे आपल्या प्लॉटांची दोरी फुटण्यासाठी मदत होणार आहे. आपल्या टोमॅटो प्लॉटांवरची दुरी जी फुटली त्याच्यावरती प्लॅनिंग शेड्यूल पुढचं कसं असलं पाहिजे आपण पुढच्या व्हिडिओच्या माध्यमातून देणारच आहोत. तोपर्यंत ही प्राथमिक स्वरूपातली ही सगळी ट्रीटमेंट व्यवस्थित समजून घ्या, ती करा.
घाई करू नका, विचारपूर्वक करा. म्हणजे चालू प्लॉटवरती आपलं नुकसान होणार नाही. जे प्लॉट आपल्याला दुरीच्या अवस्थेमध्ये आहे ते व्यवस्थित अप्लाय करा. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे गरजेपेक्षा जास्त खर्च करून दुरी फोडण्याच्या भानगडीत पडू नका, कारण दुरी फोडण्यासाठी खूप सारा खर्च लागतो. ही कन्सेप्ट बाजूला ठेवा. त्याच्यामध्ये हाय रिस्क मॉलिक्युल कोणत्याही प्रकारे ह्या प्लॉटांना फवारू नका, नाही जेणेकरून जे पानं आहेत ते खराब होण्याचे चान्सेस जास्त राहतात, कारण कंट्रोलिंग लवकर मिळेल तुम्हाला. त्याच्यामुळं हाय ते खोड लवकर डॅमेज करून पूर्ण खराब होण्याचे चान्सेस जास्त आहेत. त्याच्यामुळं वापरताना बुरशीनाशक काळजीपूर्वक वापरा. जसं प्लॅनिंग शेड्यूल दिले त्या पद्धतीनं वापर करा. आपल्या प्लॉटांची दुरी चांगल्या प्रकारे फुटेल एवढ्या आत्मविश्वासानं सांगू शकतो. व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर, सबस्क्राईब आणि लाईक करा. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे जे कोणी जर नवीन चॅनलवरती असेल त्यांनी पहिले चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून चांगल्या प्रकारे आपल्याला नवीन नवीन व्हिडिओ लवकरात लवकर आपल्यापर्यंत पोहोचेल. त्याचबरोबर आपल्याला जर काही शंका असेल तर कमेंट सेक्शनमध्ये जरूर लिहा, जेणेकरून त्या शंकेचं निरसन आम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून करण्याचा पुरेपूर प्रयत्न करत असतो. धन्यवाद.